ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतीबा फुले यांचे विचार अगदी आजच्या तरुण पिढीसाठीही खूप मार्गदर्शक आहेत. आपल्या देशात, समाजात असे अनेक महापुरुष होऊन गेले, ज्यांनी समाजाची उन्नती केली. या महापुरुषांनी मर्यादा ओलांडून समाजात प्रचलित असलेल्या प्रत्येक वाईट गोष्टींना कडाडून विरोध केला. समाजसुधारक महात्मा ज्योतीबा फुले हे देखील अशा महापुरुषांपैकी एक आहेत. महात्मा ज्योतीबा फुले हे भारतातील एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि तत्त्वज्ञ होते. महात्मा ज्योतीबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील कटगुण गावात झाला, अशी विस्तृत माहिती ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी दिली. महात्मा ज्योतीबा फुले यांच्या जयंतीनिमित्त ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने भंडारा शहरातील गांधी चौक जवळील परिसरात महात्मा ज्योतीबा फुले यांच्या प्रतिमेला मनीषा भांडारकर यांच्या हस्ते माल्यार्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ओबीसी क्रांती मोर्चाचे संयोजक जीवन भजनकर, अजय तांबे, सागर वैद्य, सुरेखा आंबेडारे, रोशनी निकोडे आणि अन्य पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनीषा भांडारकर यांनी आपल्या वाणीतून असे म्हटले, महात्मा ज्योतीबा फुले यांनी शिक्षणाची क्रांती घडवून आणली. तसेच सावित्रीबाई फुले शिक्षण देऊन महिलांना शिक्षणाचा हक्क दिला. त्यामुळे आज आम्ही महिला शिकलो आणि शिकून मोठ्या पदावर कार्यरत आहोत. राजकारण आणि समाजकारणात महिला सक्रिय आहेत, असेही त्या म्हणाल्या.